जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी जयश्री. तर जयश्री काय करते, भाजी धुवायचं काम सुरू आहे. तर ही मेथीची भाजी आहे आणि ही आम्ही हौदातच धुतोय आणि खूप सगळी धुवून पडलेली तिकडं हौदात पण धुतोय आणि बाजूला गठ्ठे पण आहे आणि तिकडून अजून काही गट्टे व्हायचं पण काम सुरू आहे. तर ही पा अशी धुवून पाणी निथळायला तिथं टे टाकलेली जाते, कारण इथं वाळू आहेत सगळे, त्या वाळूमध्ये पाणी जिरपतं आणि भाजी लवकर कोरडी होते. मग तिचे गठ्ठे बांधायला किंवा जर भेटले कॅरेट तर कॅरेटमध्ये भरून देतो. एका कॅरेटमध्ये चाळीस भाजी देतो आणि वरती दोन बेचाळीस अशी असती ती गिनती त्याची. तर बाजूलाच विहीर आहेत आमची. हे पाणी झालं स्वच्छ की लगेच ते काढून टाकतो नळ सोडून आणि पुन्हा दुसरं पाणी भरलं जातं. तर इथं जवळच आमचा गोठा पण आहेत आणि समोरच घर, म्हणजे सगळं कामं आमचे जवळपास इथं आणूनच पूर्ण होतात. आणि एकादशी आणि राजा हे बघा कसे मस्त टकाटक बघतायत. तर त्यांचं लक्ष असतं की जुडी एखादी तिकडं भेटली तर खायला लगेच रेडी असतात. नंद्याला तर दोन चार जुड्या मारतोच तो कशा पण. आणि जवळच सुंदर अशी नदी वाहते बघा, इकडं घर आणि शेत आणि इकडं. आणि हे फुलं कशाचे आहेत बरं, कमेंट्समध्ये सांगायचे आहेत की इतके सुंदर फुलं आहे तरी कशाचे आणि हे काय ते पण सांगायचं. एकदम डेंज सुंदर दिसतंय पण डेंजर आहे बरं, लांबून लांबच राहायचं. आणि जी वस्तू सुंदर दिसते ती डेंजर पण असते. तर हे फुलं कशाचे आणि त्या शेंगा कशाच्या त्या सांगायच्या आहेत. आणि झुळझुळ वाहणारी नदी आता ही सुकत चालली आहेत, कारण पाऊस संपून बरेच दिवस झाले. आणि आमच्याकडं बारामाही वाहणाऱ्या नद्या नाही आहेत. हे डोंगरातून येतंय पाणी. डोंगरातून जोपर्यंत डोंगर फुटलेला असतो तोपर्यंत पाणी वाहतं आणि डोंगरातलं पाणी सुकलं की आमची विहीर सुकते. आणि हे असे फळं, रानटी फळं एकदम भारी. याच्यामध्ये महादेवाला पाणी आणलं जातं वाळल्यानंतर करून.
माहेरून जाताना वानोळा देत असत्या हा ना वहिनी?
आता ह्या वानोळा चालू आहेत बरं का मेंढ्यांचा.
हा हा, बाळूभाऊ बस चाललाच कॅरेटच बांधून देईन गाडीला.
वानोळा कोणाकोणाला माहिती आहे कमेंट्समध्ये नक्की लिहा.
इकडं चिवडा यांना वाटी लावतोय हा, हा ना?
मला तुला बी पाचशे दे ना आता तो.
हा हा.
तुला बी पाचशे.
आणि आता आपण वळूया शेतात, कारण हे काम तर आवरलंय पण घरी नेण्यासाठी भाजी पाहिजेत मला.
इकडं दोन चार झाडं होते त्याच्या तोडल्या. आता इकडं बघूया काही.
आणि भाजी मला पाहिजे तर डिंगऱ्याची. तिकडं तोडल्या थोड्याशा पण मला पाहिजे तितक्या नाही मिळाल्या, तर मी चालली वापस, कारण डिंगऱ्याची भाजी किती मोठं तोडल्यावर थोड्याशाच होतात त्या.
हा,
आता ह्या डिंगऱ्या बघा इथं, आणि त्याला फुलं आणि त्याचं रूप इतकं सुंदर असतं ना या झाडांचं, मनमोहक असतं.
ह्या डिंगऱ्या बरं का, मुळ्याची बहीण <laughs> डिंगरी.
आणि संध्याकाळच्या वेळेस आणि सकाळी अजून सुंदर दिसतात त्या.
शेंगा कशा आल्यात जाऊ ना,
आणि शेंगा पण छान लंब्या लंब्या कोवळ्या चवळीच्या शेंगा म्हणे म्हणतात तशापेक्षा पण भारी आलेल्या आहेत. आणि हे आपण आता तोडून घेतोय. आणि तोडल्यानंतर अजून बरंच काही आहे तर, तर अशी भाजी तोडून बनवायला कोणाला आवडते बरं ताजी.
मस्त आहे ना,
आणि जी भाजी ताजी लागते ना चवीला, ती ही आता स आता बनवली ना संध्याकाळी तर वेगळी लागणार, सकाळी बनवली तर वेगळी, आणि त्यानंतर संध्याकाळी बनवली तर ती फारच वेगळी.
कच्च्या खायला. तू देऊ का?
कारण जसं जसं माणूस एक एक दिवस आणि म्हातारा होतो ना, तसं पण भाज्या पण एक एक तोडल्यानंतर त्या खराब होतात, त्यांचे जीवनसत्व उडून जातात. तर बघूया आपण काय तोडते मी.
डिंगऱ्या मध्ये पालक कशी आहे? एकच नंबर ना. पालकाला पण भाव आहेत आता. हे बघ, लंब्या लंब्या हे हेच तोडल्या. तर ह्या डिंगऱ्या आणि क- पालक मस्त आलात आमचा. डिंगऱ्या तोडायचं काम सुरू आहे. शेंगा पण बघा कशा भारी आहे, एकदम अशा एकच नंबर लंब्या लंब्या आहेत. कोणा कोणाला माहिती बरं या डिंगऱ्या अशा तोडून. आणि याची भाजी जरा युनिक आहे, जास्त नसते ती, पण अं, आमच्याकडं बदलून बदलून सगळे पिकं घेतल्या जातात. त्यामुळे तुम्ही शेंगा बघू शकता किती छान आल्या आहे की नाही, एकच नंबर. आणि अशा त्या तोडत तोडत बघा. हं? असं जवळ. आता शेंगा तर आपण भारी तोडल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता किती छान छान शेंगा आहे. आणि पालक पण एकच नंबर आहे. आणि पालकाला पण भाव चांगला आहे, पंधराशे रुपये शेकडा चालू आहे सध्या. आता सध्या आमच्या पैसाच पैसा आहे आणि भाजी पण ताज्या ताज्या खातो, त्यामुळं एकदम हेल्दी फिट राहतो. आणि अशा भाज्या तोडून खायला कोणा कोणाला आवडतात बरं? हे बघा शेंगा दिसल्या, हे बघा जवळ आण कसे दिसतंय मस्त ना, एकच नंबर. अशा तोडायच्या. आणि इकडं भाजी पण, भाजी पण किती छान आहे. असं करून आपली संध्याकाळची सकाळची भाजी घेऊन झालेली आता ताजी ताजी. तर हे मका आणि त्यामध्ये शेपू टाकलेला होता पहिले आणि त्याच्यात भोपळे, भारी की नाही. पण याला पाच दिवस झाले आज, ते तिसऱ्या चौथ्या दिवशीच तोडायला पाहिजे. कसे कद्दूचे कद्दू झाले ना. याला आता मार्केटला थोडा भाव डाऊन येणार बघा, असं असतं ते. आता हे पातळ दिसतंय पण थोड्याच दिवसात ते पूर्ण पॅक होतं, कारण याला ना खूप वाढ आणि हिवाळ्यामध्ये भोपळ्याची वाढ चांगली होती, आघारी कराकर काढतं.
सांगा. हे बघ, कद्दूस एक साईज आली त्याची बरोबर. भोपळे घ्या भोपळे, ताजे ताजे भोपळे.
आता जरी पातळ दिसत असले तरी ते नंतर दाट होतात, पण भोपळ्याला आता बिलकुल भाव नसल्यामुळं आम्हाला काही इंटरेस्ट येईना त्याला तोडण्यात लावण्यात. त्यामुळं आज तर लेट झालं आहे, त्यामुळं चांगले भोपळे खरंच भोपळ्यासारखे मोठे मोठे झाले. आणि आमच्याकडं खालीच पा वाढवले जातात भोपळ्याचं पीक, वरती लावत नाही, कारण असे पण छान आहे. आता मातीचे रान कमी आणि दगडाचं रान जास्त असल्यामुळं ते मातीत खराब होत नाही, पण भाव नसला का लगेच मूड येत नाही. आता तसंच चालू आहे सध्या. आणि भाव नसला ना मग आम्ही त्याला तोडून जनावरांना खाऊ घालतो. आणि आता फिरून फिरून तोडूया, दोघे जणी तर लागतातच त्याला, एक तोडायला एक वाहायला. आणि अशा पद्धतीनं आमच्या शेतातलं काम सुरू आहे. आणि त्याला औषध वेळेवर नाही मारल्यामुळं ते बघा कसे झालेत चंकुबासारखे. मग त्याला सोडून दिलं, कारण ते मार्केटला नेऊन फायदाच नाही, त्याला कोणी घेत पण नाही आणि ते दिसलं तर बाकीच्या भोपळ्यांना पण भाव येत नाही, त्यामुळं त्याला तिथं तोडून टाकलं. नंतर आम्ही सगळे जे असे असतात नको असलेले ते तोडून एका ठिकाणी जमा करतो आणि तोडून गाई वासरांना खाऊ घालतो.
आता ते भरलं. हा हा हम्म.
तर हे बघा असे एका ठिकाणी ठेवलेत. आता ते रंगीबिरंगी भोपळे झालेत, काही हे नाही त्याच्यामध्ये, पण
हो का? बरं. लहानपणचा सगळ्यात आवडता खेळ बुड्डी के बाल. आणि हे पांढरे आहेत बघा, सोनेरी सोनेरी. आणि फॉरेनर बुड्डी म्हणजे कशी माहिती का? दाखवते. फॉरेनर बुड्डीचे कसे केस असतात, असे लाल लाल झामरे. जळून दाखवते मी, बरोबर आहे ना? फॉरेनर बुड्डी ही, ही आपली साधी.
ती पण तोडून झालेली आहेत. भोपळे थोडेसेच आहेत आणि डिंगऱ्या एकदम थोड्याच आहेत. कॅरेट निघालेत, बघू शकता तुम्ही किती आहेत. भेंडीला तर नेहमी भाव असतो, फक्त पण ती तोडायला फार जीव घेते.
इकडून मी थप्पी. किती कॅरेट भरले? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ,
पूर्ण हात माणसाचे फोडून टाकते, रक्त निघतात हाता हातांमधनं, इत इतकं डेंजर काम आहे ते.
नऊ कॅरेट, दोन हाफ हाफ आहे.
तर हे असे कॅरेट झालेले आहेत आपले तोडून.
करू का?
आता काम आवरलं इथलं.
हा. तांबरे हो,
आणि इकडं शिवावकर होता गोबीचं वावर तयार करतोय. ह्या तयार केलेल्या वावरामध्ये पुन्हा आता कांदे लावायचे.
तांबरे तांबरे
तर असं आमचं रुटीन सायकल सुरूच असते.
तांबरे हो.
आणि आमचे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट्समध्ये नक्की लिहा. जर आमचे व्हिडिओ आवडले तर लाईक नक्की करा. चॅनलवर पहिल्या वेळेस आला असाल तर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.
परत परत नवीन नवीन छान छान व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि जर तुमचं कोणी शेती जग असं आणि बऱ्याच कमेंट्स आणि फोन पण येतात की ताई तुमच्यामुळे आम्ही खूप छान शेती करतोय आणि
हो.
ओय.
समाधानी आहेत, हे ऐकून आम्हाला खूप खूप बरं वाटतं.
ओय.
तर असेच आपले शेतीविषयी व्हिडिओ नेहमी नेहमी येत
हो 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 हो.
अरे आता.
राहणार, त्यासाठी सबस्क्राईब करा. परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओसोबत, तोपर्यंत राधे राधे.
दुसऱ्याकडे जावे आता.